सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आदेशावरून गुरुवारी 8 ऑगस्ट रोजी दुपारी मुळा धरणातून वांबोरी चारीला पाणी सोडण्यात येणार आहे, अशी माहिती मुळा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी दिली. वांबोरीला मुळा धरणातून पाणी सोडण्यात यावे या मागणीसाठी राहुरी नगर, पाथर्डी व नेवासे येथील लाभधारक शेतकऱ्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांची भेट घेऊन मागणी केली होती. विखे पाटील यांच्या सूचनेनुसार पाणी सोडण्यात येणार आहे. निवडणुका जवळ आल्याने अनेक नवनवीन घोषणांचा पाऊस पडत आहे, मात्र जुन्या योजनेचे लाभ लाभार्थ्यांना मिळत नसल्याने संताप व्यक्त होत आहे. घरकुल योजनेअंतर्गत मिळालेले अनुदान रखडल्याने सुरू झालेल्या घरांची कामे रखडली असून अनुदान कधी येणार आणि कधी कामे होणार याबाबत लाभार्थी चिंतेत आहे. ग्रामीण भागात विविध घरकुल योजनेसाठी शासनाकडून टप्प्याटप्प्याने 1,20,000 रुपये व रोजगार हमी योजनेचे अंतर्गत 20,000 असे 1,40,000 रुपये अनुदान देण्यात येते. घरकुल बांधकामासाठी 5 ब्रास वाळू ही मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यातील झोळेगावमध्ये साहेबराव भीमाजी उनवणे या 70 वर्षीय वृद्धाचा अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने खून केला. झोळे गावात घराच्या पडवीमध्ये रविवारी रात्री जेवण करून साहेबराव उनवणे हे झोपी गेले असता मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने त्यांच्या डोक्यावर वार करून खून केला. सोमवारी सकाळी साहेबराव उनवणे यांची सून श्रद्धा ही घराबाहेर येत असताना आपले सासरे हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. त्यानंतर तिने आरडाओरडा केला. त्यानंतर त्यांचा मुलगा दीपक याने या घटनेची माहिती संगमनेर तालुका पोलीस स्टेशनला दिली. राज्यातील महायुतीचे सरकार लोकाभिमुख काम करत आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये फक्त भ्रष्टाचार सुरू होता. जिल्ह्याला 3 मंत्री होते, पण जनतेसाठी कोणाचाही उपयोग नाही. एकही योजना जिल्ह्यात आणता आली नाही. आज बोलघेवडे पुढारी येऊन करीत असलेल्या टीकेला मी घाबरत नाही. त्यांचे योगदान तरी काय? तुमच्या आशीर्वादाने मतदारसंघाचा विकास पुढे नेण्यासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी केली. महसूल पंधरवाड्यानिमित्त राहता येथे विविध शासकीय योजनेच्या वैयक्तिक लाभाचे महसूल मंत्री विखे यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी ते बोलत होते.
बैल म्हटलं तर आपल्या नजरेसमोर येतं ऊसाची वाहतूक करणारी बैलगाडी व बैलाची झालेली दमछाक हे दृश्य नेहमी पाहायला मिळतं. मात्र अमोल कोरडे यांनी 2 वर्षापूर्वी शेवगाव आठवडे बाजारात अवघ्या 50,000 रुपयात आदत खोंड खरेदी केला. छंदापायी आपल्या घराच्या पवन नावाच्या घोड्यासोबत बैलगाडा शर्यतीचे त्याला प्रशिक्षण दिले. सरपंच केसरी, सुलभ तरपूर केसरी, मावळ केसरी असे विविध पुरस्कार प्राप्त केले. या माध्यमातून बाजी महाराष्ट्रभरातील बैलगाडा प्रेमींच्या मनामनात भरलाय. मावळ केसरीच्या विजयानंतर लोणावळा येथे अभिषेक पडोळकर यांनी बाजीला खरेदीसाठी शब्द टाकला. अमोल कोरडे यांनी होकार देत बाजीला 9,21,000 देण्यात आला. बाजी आर्थिकदृष्ट्या त्यांना सुखावत जात असला तरी त्या मायपित्याच्या डोळ्यात मात्र बाजीला देताना अश्रू दाटून आले. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. यापूर्वी जिल्ह्याला महसूल मंत्रीपद मिळूनही खडकरी शेतकऱ्यांना न्याय मिळू शकला नाही. शेतकऱ्यांना जमिनी मिळाव्या ही त्यांची भावना नव्हती. महायुती सरकारमुळे जमिनी भोगवटा वर्ग 1 करून विना मोबदला शेतकऱ्यांच्या नावावर करण्याचा ऐतिहासिक निर्णय होऊ शकला. अनेक वर्ष चाललेल्या या संघर्षात शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी महसूल मंत्री म्हणून योगदान देत असल्याचं समाधान मोठं असल्याचं प्रतिपादन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. अकोले तालुक्यातील भंडारदरा धरणाच्या पाणलोटामध्ये ढगफुटी झाली आहे. त्यामुळे भंडारदरा धरणाच्या पाणीसाठ्यात प्रचंड वाढ होत असल्याने धरणामधून 25,394 क्युसेकने विसर्ग प्रवरा नदीत सोडला आहे. तर घाटघर येथे 19 इंच पावसाची विक्रमी नोंद झाली आहे. भंडारदरा धरणामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग होत असल्याने निळवंडे धरणामधून प्रवरा नदी पात्रात विसर्ग सोडण्यात आलाय. जिल्हा भेसळ नियंत्रण समितीने कर्जत जामखेड तालुक्यातील 11 दूध संकलन व शीतकरण केंद्रावर छापे टाकत 14,000 लिटर निकृष्ट दर्जाचे दूध नष्ट केले. तसेच 9 संकलन केंद्रावरील दुधाचे नमुने घेण्यात आले असून तपासणीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई केली जाणार आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल, दूध व्यवसाय विकास अधिकारी, अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
तालुक्यातील म्हसोबा छाप येथे भोरवाडी परिसरात रविवारी रात्री वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात दुसरा बिबट्या जेरबंद झालाय. 8च दिवसापूर्वी भोरवाडी येथे भाऊसाहेब भीमाजी हांडे याच्या शेतात बिबट्या पिंजऱ्यात कैद झाला होता. आणखी 3 बिबटे परिसरात आहे असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. तालुक्यात म्हसोबा झाप, गुरेवाडी, भोरवाडी, कान्हेरे दुर्गम भागात बिबट्याचे मोठे प्रमाण आहे. पदवीधर शिक्षकांची गेल्या 3 महिन्यापासून नियुक्ती न केल्याने संतप्त झालेल्या हतराळ सैदापूर येथे जिल्हा परिषद शाळेला ग्रामस्थांनी सोमवारी टाळे ठोकले. यावेळी ग्रामस्थांनी शिक्षक विभागाचा निषेध नोंदवलाय. आंदोलनाचे नेतृत्व ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर टाकले यांनी केले. मुख्याध्यापक उल्हास बटुळे यांनी केलेल्या विनंतीनंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.